प्रचंड प्रतिसादाने Digras येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील अठरा कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची एकशे बत्तीस प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क आतिक भाई महाराष्ट्रवाले, Digras. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विद्युत पुरवठा सुरू व्हावा म्हणून दिग्रसच्या नागरिकांचा आटापिटा. विद्युत तारेची आडी काढण्याकरिता ट्रॅव्हल्सचा केला वापर. अठ्ठेचाळीस तासापासून बंद असलेल्या विद्युत पुरवठ्यामुळे Digras देवनगरचे नागरिक त्रस्त आहेत. आज दिनांक बारा जून रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास देवनगरचा विद्युत पुरवठा सुरू झाला, परंतु केवळ पाच मिनिटांमध्ये पुन्हा विद्युत पुरवठा बंद झाला. विद्युत तारांची शोधाशोध सुरू झाली. शेवटी पुसद पुलाच्या टोकावरील विद्युत तारांना आडी पडल्याचे लक्षात आले. आडी तर काढायची, पण एवढ्या उंचीची शिडी कुठून आणावी हा प्रश्न पडला. तितक्यातच पुसदच्या दिशेने खाजगी ट्रॅव्हल जात असताना देवनगरच्या नागरिकांनी ट्रॅव्हल्सला थांबून चालकास गाडी थांबवण्याची विनंती केली व विद्युत तारेला पडलेली आडी त्वरित काढली. शेवटी देवनगरचा विद्युत पुरवठा सुरू झाला. यावेळी सुरेश झोळ, योगेश खामकर, योगेश कवचट व देवानंद चांदेकर यांनी परिश्रम घेतले केले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.